हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज गुरुवार आहे, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे तर उंबरठ्याची पूजा करून झालेली आहे, हळदीचं लेपन करून झालेलं आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे माझे अकरा गुरुवार चालू आहेत, तर त्याची मांडणीसुद्धा मी करून घेतली आहे. आणि पूजा मांडणी करून मी शिऱ्याचा प्रसाद बनवलेला आहे सकाळीच. त्यामुळं सकाळी सकाळी म्हणजे शिऱ्याचा प्रसाद महाराजांसाठी बनवून घेतलेला आहे. आणि आता मला सारामृतची जी पोथी आहे ती वाचायची आहे, म्हणजे सारामृतचं पारायण करायचं आहे.
ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लाग्या मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदी नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शिणला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षा. विष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगमिलीला जयाची. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगमिलीला जयाची. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यात येता हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग.
ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध. मती अति पतित दीन परी आलो शरण तुला, कृपामृते निज स्वरूपे रमवुनी उद्धरी दासाला. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता, सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रम हरता.
आता मी किचनमध्ये आली आहे आणि महाराजांच्या नैवेद्यासाठी बनवते बेसनचे लाडू. अगदी थोडेच एक चार पाच लाडू होतील, इतकेच बनवणार आहे, म्हणजे नैवेद्याला होतील. आणि महाराजांना बेसनचे सगळे पदार्थ आवडतात, म्हणजे भजी म्हणा, कांदे भजी आवडतात, फरसाण आवडतो, बेसनचे लाडू आवडतात, थालीपीठं आणि कडबोळी, ह्या सगळ्या वस्तू, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळे पदार्थ महाराजांना आवडतात. तर मग मी म्हटलं चला आज त्या निमित्ताने एक थोडेसे चार पाच लाडू होतील एवढेच बनवूया. इथं मी या कपानी इथं बेसन घेतले, हे दोन कप बेसन घेतले आणि हा आहे अर्धा कप रवा घेतला आहे आणि तूप घेतलं आहे बेसन भाजायला. इथं कढई गरम करायला ठेवली, तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये मी लाडू बनवणार आहे. कढई तापली, आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते आणि हा रवा घालतीये. रवा भाजून झालाय, आता मी काढून घेते. आणि आता या कढईमध्ये थोडंसं अजून तूप घालते आणि गॅस ना मंद मंद आचेवर याला भाजून घेते मी.
पहिल्यांदा ना एकदम जास्त तूप नाही घालायचं. तूप जास्त घातलं की नाही हे असं वितळल्यासारखं होतं आणि मग ते परत कितीही वेळ ठेवलं ना तर असं ते घट्ट होत नाहीत लाडू. त्यामुळे पहिल्यांदा तूप घालताना थोडंच घालायचं, जास्त घालायचं नाही. <clears throat> यामध्ये मी आता अजून दोन चमचे तूप घालतीये आणि या ज्या गुठळ्या होतात त्या मोडून घ्यायच्या लगेच. भाजत भाजतच ह्या गुठळ्या मोडल्या की मग परत त्याचा त्रास होत नाही. <clears throat> बेसन आता भाजलेलं आहे आणि खमंग असा वास सुटलाय बेसनचा आणि आता मी याला काढून घेते. <clears throat> जोपर्यंत बेसन जे भाजलेले थंड होते तोपर्यंत इथं साखर वाटून घेते. याच्यामध्ये मी चार पाच वेलच्या <clears throat> वेलचीचे दाणे घेतलेले आहेत आणि आता ते वाटून घेते. पीठ आता बऱ्यापैकी थंड झालंय, पूर्ण थंड नाही करायचं, थोडंसं कोमट असताना त्याच्यामध्ये साखर घालायची आणि लाडू वळायचे. आता याच्यामध्ये मी साखर घालतीये, पिठी साखर आताच मी दळलेली होती. साधारणतः अर्धा कप साखर मी घेतली होती. अर्धा कप साखर घेऊन मी ती दळली आहे आणि आता याच्यामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि याच्यामध्ये किंचितसं मीठ पण घालायचं आहे. यात थोडीशी साखर अजून घालतीये.
लाडूमध्ये साखर चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि दोन्ही हाता तळ हातामध्ये व्यवस्थित चोळून घ्यायची, म्हणजे सगळीकडे तूप आणि साखर एकदम व्यवस्थित लागल्या जाते आणि मग लाडू आपल्याला वळताना व्यवस्थित वळला जातो. त्याच्यामध्ये जे छोट्या छोट्या गुठळ्या वगैरे राहतात त्या राहत नाहीत अशा तळ हातामध्ये चोळल्यामुळं आणि एकसारखं तूप आणि साखर सगळीकडे पसरल्या जाते. तर अशा पद्धतीने हा लाडू वळायला सोपा जातो. तर आता याच्यामध्ये मी दोन चमचे तूप अजून टाकून घेतेय.
याच्यात मी थोडंसं तूप घालतीये, एक दोन चमचे तूप मी याच्यामध्ये घालतीये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही कधी केंद्रातील नैवेद्य आरतीचा नैवेद्य घेतला आहे का? तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं का, असं म्हणतात की आपण जो नैवेद्य महाराजांना दाखवतो तो एक माणूस जेवेल इतका नैवेद्य असतो, म्हणजे दोन चपात्या, वाटीभर भाजी, भात, डाळ, एखादा गोडाचा पदार्थ, तांबूल म्हणजे विड्याचं पान वगैरे हे गोष्ट आपण ठेवलेल्या असतात. पण तो नैवेद्य जो असतो ना तो पूर्णपणे आपण घरी आणायचा असतो आणि आपण घरची जी आपण चार माणसं किंवा पाच माणसं आपल्या घरातील जेवढी व्यक्ती आहोत तेवढ्याने तो खायचा असतो. असं म्हणतात की तो प्रसाद चार माणसांना सुद्धा संपत नाही. एका माणसाचा प्रसाद म्हणजे आपण जो महाराजांना नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य आपल्या चार जणांना सुद्धा संपत नाही, म्हणजे तो इतका पुरतो, इतका तो जास्त असतो असं असं म्हणतात. पण मी याचा सुद्धा अनुभव घेतलेला आहे, तो खरंच संपत नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा तो प्रसाद, तो नैवेद्य उरलेला असतो. याची ख्याती आहे, तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊन बघा. कधी केंद्रात आरती असेल तर नैवेद्य आरतीसाठी तुम्ही स्वतःचं नाव द्या आणि नैवेद्य आरतीसाठी नैवेद्य तुम्ही स्वतः करून घेऊन जा. तर तुम्ही याचा अनुभव घ्या की खरंच तो नैवेद्य पुरतो, दुसऱ्या दिवशी सुद्धा शिल्लक राहतो.
इथे लाडू तयार आहेत. आता मी महाराजांना नैवेद्य दाखवते.
अशा प्रकारे मी इथं चार पाच लाडू बनवून घेतलेत आणि महाराजांना मी नैवेद्य दाखवते. ज्या दिवशी गुरुवार असतो ना त्या दिवशी एखादा सण असल्यासारखं मला वाटतं, एखादा उत्सव असल्यासारखं घरामध्ये वाटतं, कारण त्या दिवशी वातावरण इतकं प्रसन्न वाटतं, महाराजांची पूजा अर्चेमध्ये वेळ जातो आणि तो वेळ घालवायला मला खूप आवडतं, कारण घरामध्ये अशी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात. मग त्यामध्ये मला जो आनंद मिळतो ना तो मी सांगू शकत नाही, खूप आनंद होतो मला या सगळ्या गोष्टी करताना. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते मला सांगा आणि छान छान कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
शूट कर थोडंसं, व्हिडिओ शूट कर आणि.